SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर 1 पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हणे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 परिसरात असलेल्या संमिश्र वस्ती, संवेदनशील भाग, धार्मिक स्थळे, बाजारपेठ ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. गोल मैदान पोलीस चौकी येथून सुरू करण्यात आलेला हा रूट मार्च मधुबन चौक, C block road, Sant Rohidas Nagar, C block gurdwara, Shahad Phatak, Gulshan Nagar ते कल्याण मुरबाड हायवे लगत असलेल्या सेंचुरी कंपनी येथे समाप्त करण्यात आला. या रूट मार्चमध्ये उल्हासनगर पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी, 44 अंमलदार, रॅपिड ॲक्शन फोर्स 102 बटालियनचे 3 अधिकारी, 34 अंमलदारसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.